अजितदादांची भेट घेतलेली आहे. बैठकीत नेमकं काय झालंय, कशा संदर्भात बैठक होती?
आज पुणे शहरामध्ये जी बैठक पालकमंत्री अजितदादांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्याच्यामध्ये शेती व पिण्याच्या पाण्याच्या बाबतीतली चर्चा झाली. कुकडी प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये तसंच करमाळ्यामध्ये जे पाणी येतं ते कुकडी आवर्तन हे एक मार्चला सुरू व्हावं अशी विनंती केली. ती त्याला त्यांना त्यांनी मान्यता दिली. आम्ही त्यांना सांगत होतो आवर्तन हे चाळीस ते बेचाळीस दिवसाचं व्हावं, पण किती दिवसाचं होईल याच्यावर तरी अजून काय फायनल झालेलं नाही. ते छत्तीस म्हणत आहेत अधिकारी, पण आम्ही विनंती केली कुठल्याही परिस्थितीमध्ये चाळीसच्या खाली ते आवर्तन नको. आणि एक त्याच्यानंतर सुद्धा जून महिन्याच्या आसपास अजून एक आवर्तन आपल्याला करावं लागेल, मे एंड आणि जूनला, असंही त्यांना विनंती केलेली आहे. पण एक मार्चला कुकडीचं आवर्तन हे सुटत आहे. घोड प्रकल्प हा एक मार्चला त्यातून पाणी सुटणार आहे आणि त्याच्यानंतर आमदार ठरवतील असं त्याच्या पुढचं आवर्तन हे दिलं जाणार आहे. तसंच सीना पाणी, सीन्याचं जे धरण आहे माझ्या मतदारसंघामध्ये, कुकडी प्रकल्पातून तिथं पाणी दिलं जातं. मी हा मुद्दा मांडला, या बाबतीतली चर्चा झाली. दुर्दैवाने माझ्या मतदारसंघातले माझे जे विरोधक राम शिंदे त्यांनी तिथं पाण्याची जरूरत नाही असं सांगितलं. म्हणजे खरं तर आश्चर्यच आहे, एखाद्या लोकप्रतिनिधींनी पाणी आपल्या मतदारसंघात यावं यासाठी प्रयत्न करावे, पण त्यांनी सांगितलं तिथं पाणी त्यामुळे कुकडीतून पाणी देऊ नका असं त्यांनी तिथं सांगितलं अप्रत्यक्षपणे. त्याचं दुर्दैव आहे, पण आम्ही सुद्धा या बाबतीत लढणार आहोत. कुकडीतून सिने सीनाच्या धरणात पाणी द्यावं, त्याच्यावर आमची बावीस गावं आहेत आणि आष्टीला सुद्धा पाणी कधी आधी पाणी कमी पडलं तर दिलं जातं. भीमा नदीतून पाणी हे एप्रिल महिन्यामध्ये सोडण्यात यावं, त्याचं मुख्य कारण दौंड, तिथं सुप्रियाताईंनी सुद्धा हा मुद्दा मांडला. दौंड, इंदापूर तसंच कर्जत या भागातले अनेक शेतकरी याच्यावर अवलंबून आहेत. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये पाणी सकारात्मक दृष्टिकोनातून सोडलं जाईल असं दादांनी तिथं सांगितलं. त्याचं स्वागतच आम्ही सर्वजण करतो. त्याच्याचबरोबर उजनी प्रकल्प आणि इतरही याच्यातून शेतकऱ्याला जी काय पाणीपट्टी लावली जाते त्याच्यामध्ये पाच ते सहा पट वाढ केली गेली आहे. हा विषय जेव्हा आदरणीय अजितदादांसमोर मांडला तेव्हा दादांनी अधिकाऱ्यांना सांगून जी आर येत आहे त्याच्या बाबतीत नक्कीच शेतकऱ्याला कुठेतरी सवलत ही दिली जाईल असं सांगितलं, त्याचंही स्वागत करतो. तो जी आर कधी येईल हे बघावं लागेल. आणि सुप्रियाताई जेव्हा आल्या होत्या, दौंड, इंदापूर, बारामती आणि पुरंदर इथं जी पाण्याची कमतरता आहे ती लवकरात लवकर तिथं आवर्तन सोडून पाणी शेती आणि पिण्यासाठी हे देण्यात यावं असे ताईंनी विनंती केली. अशा पद्धतीची चर्चा आज दादांच्या उपस्थितीमध्ये या बैठकीमध्ये झालेली आहे.
राजेश टोपे देखील राजेश टोपे देखील बैठकीला आले होते दादा.
पाहिलं तर या पाण्याला
नेमकं कुठले मुद्दे घेऊन राजेश टोपे खरं तर उपमुख्यमंत्र्यांना भेटायला आले होते?
आमची जी बैठक चालू होती त्या बैठकीमध्ये राजेश टोपे साहेब तर मला काही दिसले नाहीत, आले असतील तर मला माहीत नाही, पण त्यांचा कुठला विषय हे मला आता तरी सांगता येणार नाही. पण माझ्या अंदाजाने रायगडकडे ते निघाले असावेत, इथं आले असतील तर मला माहीत नाही.
रायगडमध्ये आज नव्या चिन्हाचं अनावरण तुमच्या सगळ्यांच्या हस्ते होते, पवार साहेब सुद्धा उपस्थित राहणार आहेत का? कसा हा सगळा कार्यक्रम असणार आहे, मतदारसंघ मतदारांपर्यंत कसं पोहोचवणार?
एकतर आदरणीय पवार साहेब तिथं उपस्थित राहणार आहेत, आम्हाला सुद्धा तिथं जायचं होतं, पण ही इमर्जन्सी बैठक इथं लागल्यामुळे आणि पिण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा माझ्या मतदारसंघामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा असल्यामुळे इथं थोडंसं मला यावं लागलं. तिथं पोहोचता येईल का हे बघावं लागेल, पण हे चिन्ह नेऊन घेऊन जाणं हे तसं सोपं आहे. व्हॉट्सॲप सोशल मीडियाचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जाईल. तसंच सामान्य लोकही महाराष्ट्रातली आतुर होते, साहेबांना कुठलं चिन्ह मिळतंय आणि साहेबांना जे तुतारी चिन्ह मिळालेलं आहे ते एक संघर्षाची भूमिका तिथं सांगणारं चिन्ह आहे आणि ते चिन्ह मिळाल्यानंतर लोकांमध्ये आनंद आहे. फक्त कार्यकर्ते आणि आमची जी संघटना या माध्यमातून लोकांपर्यंत जास्त ताकदीने आम्हाला पोहोचावं लागेल.
दादा, चिन्हाचाच विषय आहे.
दादा,
अ, अमोल मिटकरी यांनी आव्हान केलेलं आहे जितेंद्र आव्हाडांना आव्हाडांना की त्यांनी तुतारी वाजवून दाखवली तर एक लाख रुपयाचं बक्षीस देईल अ, अशी.
या ह्याच्या गोष्टीत बोलत नाही. काही राज्याच्या हितासाठी, लोकांच्या हितासाठी एखाद्या विचारवंताने जर मुद्दा मांडला असेल आणि त्या डिबेट करायचा असेल तर मी डिबेट करायला तयार आहे.
दादा, सिंधुदुर्ग रत्ना सिंधुदुर्ग रत्नागिरी
कुकडीच्या आवर्तनामध्ये जर आपण पाहिलं तर जुन्नरकरांचा विरोध होताना एकंदरीत पाहायला मिळतोय. जुन्नरमधील जनता असेल, आंबेगावमधील जनता असेल, ती या आवर्तनाला विरोध करताना एकीकडे दिसून येते. कसं आता एकंदरीत पुढलं नियोजन आहे?
पाणी किती आहे, कसं आहे या बाबतीतला अधिकाऱ्यांनी तिथं आराखडा हा मांडला. तिथं सर्व आमदार होते, नेते होते, दादा पालकमंत्री आणि या जो प्रकल्प आहेत पुणे जिल्ह्यातले त्याचे ते अध्यक्ष आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ठरलेलं आहे एक मार्चला आवर्तन सोडायचं आणि ते सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे चाळीस दिवसाचं असावं. आता चाळीस का छत्तीस का अडतीस हा निर्णय दादा घेतील, पण तरी सुद्धा खालची लोक जी आहेत ते खऱ्या अर्थाने चाळीस दिवसाचं नाही तर बेचाळीस दिवसाचं आवर्तन मागत आहेत.
दादा, अमोल मिटकरी जे आहेत, एका I P S अधिकाऱ्याला फोनवरून गुन्हा दाखल विषयी दमबाजी करतानाचा एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे.
दादा
अकोलेचे I P S अधिकारी बच्चन सिंग यांना ते विनाकारण वाद घालताना फोनवरून दिसत आहे.
एक तर ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही प्रश्न विचारत आहात त्यांच्याबद्दल जेवढं कमी बोलाल तेवढं चांगलं आहे. पण एक सांगतो, या महाराष्ट्रामध्ये जे काही लाभार्थी आहेत, नाहीतर ज्याला आपण मलिदा गँग म्हणतो, नाहीतर जे काही असे पदाधिकारी आहेत त्यांना असं वाटतं की सत्तेत ते आहेत म्हणजे ते हिरो झालेत, ते सगळे बॉस झालेत, अधिकाऱ्याला नीट बोललं जात नाही, अधिकाऱ्यांचं निलंबन केलं जातं, सामान्य लोकांचे मुद्दे, सामान्य लोक जेव्हा साहेबांच्या बाजूने बोलतात नोकरीवरनं काढलं जातं, त्यांचा आवाज दाबला जातो, धमकी दिली जाते. आता हे महाराष्ट्रामध्ये चाललंय, ते सुद्धा आपल्या स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये, आणि हे मोडीत काढायचं असेल तर आपल्याला भाजप आणि हे जे सर्व मित्र पक्ष आहेत त्यांना बाजूला काढल्याशिवाय ते सुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून हे आपल्याला परवडणार नाही.
सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी नारायण राणेंचं भाजप भाजपतर्फे लोकसभेसाठी नाव निश्चित झालेलं पाहायला मिळते. अनेक नेते आहेत ज्यांचं आता नाव हळूहळू निश्चित होते. दादा, कसं बघताय सगळ्याकडे, कारण आव्हान असणार आहे मोठं तुमच्या सगळ्यांसमोर.
शंभर टक्के आव्हान असणार आहे, कारण का बीजेपी आणि मित्र पक्षाकडे आपण जर बघितलं तर आर्थिक ताकद खूप मोठी आहे. पैसा कुठून येतो हा आपल्याला बघावा लागेल. पण काही लोक चर्चेत असं म्हणतात कमीत कमी साठ ते सत्तर कोटी रुपये खर्च हा सत्तेतले लोक एका एका खासदारकीला करणार आहे. हा पैसा आला कुठून असा प्रश्न पैस लोक सुद्धा तिथं विचारणार आहेत. पण शेवटी आमच्याकडे काय तो लोकांना विश्वासात घेतं आणि आमचे जे नेते आहेत साहेब उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे नेते यांच्याबरोबर कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन लोकांना विश्वासात घेऊन ही लढा लढायचा.
नारायण राणे निवडून येतील असं वाटतं त्यांना? सोपी आहे ही लढाई?
हे बघा, नारायण राणे साहेब मोठे नेते आहेत, ते त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी काय काम केले तिथं गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. पण मध्ये आधे भाजपने मुद्दामून त्यांच्या माध्यमातून मराठा समाजाचे असतील नाही तर इतरही काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर जे काही वक्तव्य करून घेतलेले आहेत त्याचं नुकसान कदाचित त्यांना होऊ शकतं अशी चर्चा लोकांमध्ये आहे.
सुनेत्रा
नितेश राणेंनी पुन्हा एकदा वक्तव्य केलेलं आहे की ते पोलीस आमची सत्ता असताना पोलीस आमचं काय बिघडू शकतील.
शंभर टक्के त्यांचा पोलीस काय बिघडू शकत नाही. दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये गरिबाचंच बिघडतंय, गरीबच अडचणीत आहेत, महिला अडचणीत आहेत, कोयता गँग मोठ्या प्रमाणात केली जाते, दीड दिवसा ढवळ्या तिथं गोळ्या घातल्या जातात, आमदार गोळ्या घालतात. त्यामुळे नितेश राणेचं काही बिघडणार नाही. ते सेलिब्रिटी आहेत, ते मोठे नेते आहेत, एका मोठ्या नेत्याचा तो मुलगा आहे, ते आमदार आहेत. पण गरिबाचं कोण बोलणार? त्यांना कदाचित सागर बंगला वाचवेल, या नेत्यांना सागर बंगला वाचवेल. अरे पण सागर बंगल्याला हेही सांगा ना गरीबाला वाचवा, गरिबाच्या अडचणी सोडवा. पण सागर बंगला फक्त नेत्यांसाठी आहे का, गरिबासाठी नाही का? आज या महाराष्ट्राची परिस्थिती बिहार आणि उत्तर प्रदेशपेक्षा विचित्र झाली आहे. तर याच्याबद्दल लक्ष घालण्यापेक्षा नेते आणि जे स्फोटक वक्तव्य करणाऱ्या लोकांच्या बाजूला सागर बंगला हे दुर्दैव आहे.
दादा, महाविकास आघाडीचा मेळावा जो आहे तो पुण्यात होतोय, सगळे बडे नेते आपल्या मेळाव्याला उपस्थित राहणार, काँग्रेस भवनमध्ये मेळावा पार पडतोय. पुणे लोकसभेची तयारी महाविकास आघाडीतून सुरू झाली असं समजायचं का?
हा एक मेळावा कार्यकर्त्याचा मेळावा आहे, त्यामुळे जेवढं जास्त मर्यादित आपल्याला ठेवता येईल आणि फक्त कार्यकर्त्याला बोलावता येईल याचा प्रयत्न ह्या तिन्ही पक्षांकडनं झालेला आहे. नक्कीच सभेला प्रतिसाद चांगला येईल, तिथं मोठे नेते येतील आणि आपापलं भाषण तिथं करतील आणि येणाऱ्या लोकसभेसाठी त्याची मदत नक्कीच होईल.
काय जी तुतारी आहे ना दादा,
दादा, सुनेत्रा पवारांचे बारामतीमध्ये बारामती लोकसभेमध्ये दौरे वाढताना पाहायला मिळत आहेत. बारामती लोकसभेमध्ये सुनेत्रा पवार उभी राहण्याची ही चर्चा आहे.
आदरणीय पवार साहेबांच्या पार्टीच्या बद्दल काही प्रमाणात आम्ही सांगू शकतो. सुप्रियाताई तिथं तुतारी या चिन्हावर लढणार आहेत. राहिला प्रश्न घड्याळ नाही तर भाजपचा, त्यांनाच खरं तर विचारलं पाहिजे की त्यांचा उमेदवार कोण आहे.
हवा निघेल हे काही दिवसांमध्ये समजेल.
सुजय विखे पाटील साहेबांना असं विचारा, दिल्ली दौरे तुमचे का आता गेल्या नजीकच्या काळामध्ये वाढलेत? त्यांचंच तिकीट कापलं जाईल का काय अशी चर्चा सुरू झाल्यानंतर अमित शहाला दहा दहा वेळा तुम्ही, अमित शहा साहेबांना दहा दहा वेळा तुम्ही भेटता, त्याच्यावरनं हवा कोणाची निघाली हे एकदा लोकांना तुम्ही कुठेतरी सांगा. आणि हवा काढणारे लोक हे तुमच्याच पार्टीतले आहेत का हे सुद्धा लोकांना तुम्ही स्पष्ट करा.
दादा, शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी एक ठिकाणी बोलताना असं म्हटलेलं आहे की शरद पवार साहेब आधुनिक काळातले शकुनी मामा. काय वाटतं?
हे बघा, कोणाबद्दल बोला तुम्ही? खोत, सदाभाऊ खोत साहेब बोलताना काय बोलतात?
सदाभाऊ.
शेतकऱ्यांच्या बाजूने लढत असताना आम्ही नाटक करत होतो, दुधात पाणी टाकायचो. आता शेतकऱ्यांसाठी लढत असताना तुम्ही मनापासून लढलं पाहिजे. तुम्ही जर खोट्या मनाने लढून एकदा सत्तेत गेल्यानंतर शेतकऱ्याला तुम्ही विसरत असाल आणि त्यांच्याबद्दल तुम्ही मला जर प्रतिक्रिया विचारत असाल तर मी तरी नक्कीच त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही.